महागाव पोलीस स्टेशन हद्दीतील गुन्हे उघड, 3 आरोपींना अटक. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी महागाव पोलीस स्टेशन हद्दीतील 6 महिन्यांपूर्वी घडलेल्या दरोड्याच्या गुन्ह्यासह एक जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. या प्रकरणी नांदेड जिल्हा आणि वडद तालुका महागाव येथून 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. गुन्हा आणि कार्यवाही. प्रेरणा. माननीय police अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिता, भारतीय police सेवा साहेब यांनी police निरीक्षक साहेब, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना police स्टेशन महागाव येथील खालील गुन्ह्यांमधील अज्ञात आरोपी निष्पन्न करून गुन्हा उघडकीस आणण्याची सूचना दिली होती. 1. अपराध क्रमांक 247/2025 कलम 309 4, 3, 5 भारतीय दंडसंहिता. 2. अपराध क्रमांक 522/2025 कलम 309 4, 3, 5 भारतीय दंडसंहिता. पथक police निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्यांचे अधीनस्थ असलेल्या स्थानिक गुन्हे शाखा कॅम्प पुसद पथकाला ही जबाबदारी दिली. गुप्त माहिती. गुप्त माहिती काढल्यानंतर गुन्ह्यात 1 पवन सुरेश पवार आणि 2 हनुमान सुभाष धनवे दोन्ही रा. वडदब्रह्मी तालुका महागाव जिल्हा यवतमाळ यांचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले. तपास आणि अटक. 1. जबरी चोरी अपराध क्रमांक 247/2025 उघड. आरोपीचा शोध. दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी संशयित आरोपी हनुमान सुभाष धनवे हा सोनखेड police स्टेशन हद्दीत नांदेड ऊसतोडीचे काम करत असल्याचे समजले. गुन्हा कबुली. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केल्यावर त्याने त्याचे साथीदार 1 पवन सुरेश पवार, 2 तुषार उर्फ विठ्ठल बाळू भांगे, 3 जगदीश गणेश पवार, 4 मोंटी उर्फ चेतन मनेश चव्हाण सर्वरा वडद तालुका महागाव यांच्यासह स्विफ्ट डिझायर क्रमांक MH 04 EX 4111 या कारने जाऊन स्कूटीस्वार व्यक्तीकडील सोनी कंपनीचा व्हिडिओ कॅमेरा जबरी चोरी केल्याची कबुली दिली. जप्ती. पोलिसांनी सोनी कंपनीचा व्हिडिओ कॅमेरा, गुन्ह्यात वापरलेले चाकू, बनावट पिस्टल आणि 3 मोबाईल असा एकूण 1,65,300 रुपये 1,65,300 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. अटक. पोलिसांनी हनुमान सुभाष धनवे याच्यासह इतर आरोपी 2 तुषार उर्फ विठ्ठल बाळूभांगे आणि 3 जगदीश गणेश पवार यांना अटक केली. 2. दरोड्याचा गुन्हा अपराध क्रमांक 522/2025 उघड. गुन्हा कबुली. आरोपी हनुमान सुभाष धनवे याच्याकडे अधिक विचारपूस केल्यावर त्याने आणि त्याचे साथीदार पवन सुरेश पवार व तुषार उर्फ विठ्ठल बाळूभांगे यांनी दिवाळीपूर्वी पल्सर मोटारसायकलवर खडकाफाटा येथे एका मोटारसायकलस्वार व्यक्तीकडून 45,000 रुपये 45,000 रुपये जबरी चोरी केल्याची कबुली दिली. जप्ती. हा गुन्हा उघड करून आरोपींकडून रोख रक्कम 20,000 रुपये 20,000 रुपये आणि गुन्ह्यात वापरलेली पल्सर मोटारसायकल किंमत 60,000 रुपये जप्त करण्यात आली.
एकूण कारवाईचा तपशील. एकूण उघड केलेले गुन्हे 2, अपराध क्रमांक 427/2025 आणि अपराध क्रमांक 522/2025. एकूण जप्त केलेला मुद्देमाल ₹2,65,300, ₹2,65,300. अटक आरोपी 1. हनुमान सुभाष धनवे, वय 22 वर्ष, वजारा, वडद ब्रह्मी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. 2. तुषार उर्फ विठ्ठल बाळू भांगे, वय 19 वर्ष, वजारा, वडद ब्रह्मी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. 3. जगदीश गणेश पवार, वय 25 वर्ष, वजारा, सेवादासनगर वडद, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. पुढील तपास. अटक केलेल्या आरोपींना पुढील तपासकामी police स्टेशन महागाव यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. यशस्वी कारवाई करणारे अधिकारी आणि कर्मचारी. माननीय police अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिता, भारतीय police सेवा साहेब, माननीय अपर police अधीक्षक यवतमाळ श्री अशोक थोरात, महाराष्ट्र police सेवा साहेब, तसेच माननीय police निरीक्षक श्री सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांचे मार्गदर्शनात खालील अधिकाऱ्यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे. सहाय्यक police निरीक्षक धीरज बांडे, police उपनिरीक्षक शरद लोहकरे, police हवालदार मुन्ना आडे, संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, police शिपाई सुनील पंडागळे, राजेश जाधव, चालक police उपनिरीक्षक रवींद्र शिरामे, सर्व नेम वजा स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, तसेच सायबर सेल यवतमाळ पथक.